मी सकाळीच बोललो याविषयी मधील गुंडागर्दी धनंजय मुंडेचा राजीनामा झाल्याशिवाय संपणार नाही सरकारची इच्छा गुंडागर्दी संपवायची दिसत नाही सरकारला अशीच गुंडागर्दी चालवायची असंच बीड बीडचं बिहार त्यांना करायचं आहे आणि मला असं वाटतं धनंजय मुंडे यांनी नैतिकदृष्ट्या राजीनामा दिल्यानंतरच इथली गुंडागर्दी संपेल आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे मग जे मूळ शेतकरी त्यांना द्यावे ना ती भूसंपादन रक्कम या पाच जणांना का द्यायची शेतकऱ्याची जमीन बेभाव घ्यायची भावानी आणि चार पाच व्यापाऱ्यांनी मोठ्या किमतीत त्याचा वसूल करायची सर्वसामान्य शेतकऱ्याला द्यावा ना अजून खोतक्यांकल्प चर्चा <laughs> आहे आता तुमच्याकडे कुठं तिथं आलेले आणि हे आम्ही सगळे बसलेलो लक्षणीय असं कोण तुम्हाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जालना दौऱ्यावर असताना शिवसेनेतील तुमच्या पक्षातील काही पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या शिवसेनेत जाण्यासाठी प्रयत्न केले होते मात्र त्यांना करून विरोध आल्याच्या झाल्याच्या जा चर्चा आता सुरू आहे त्यामुळे त्यांचे प्रवेश झाले नाहीत नाहीतर जालन्यातून काही प्रवेश झाले असते अशी जालन्याच्या बरोबर चर्चा हे पण प्रलोभन देण्याचं त्यांचं काम चालू आहे या प्रलोभनाला सर्वसामान्य शिवसैनिक बोलणार नाही सगळे लोक शिवसेनेचे जागच्या जागेवर जे बाजारात मांडलेले होते त्यांची विक्री झालेली